चा 18वा वर्धापन दिन आणि ह्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित सर्व पाहुणे, मला सांगण्यात आलेलं आहे कुणाचीच नावं घेऊ नका, कारण आपल्याला अनेक मान्यवर बोलणार आहेत आणि त्याच्यामुळे वेळेचं भान ठेवता फार विस्तृत न बोलता काही मोजकेच मुद्द्यांवरती मी बोलणार आहे. आज इथे एवढ्या प्रचंड संख्येमध्ये आपण कार्यकर्ते मंडळी उपस्थित आहात, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. आणि आपण ज्या जल्लोषामध्ये आजचा हा दिवस साजरा करतोय ते पाहून सगळ्यांना सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आपला पक्ष कशा पद्धतीने जिवंत आहे ते लक्षात येत आहे. आज जे कोणी म्हणतात, कालच एका इंटरव्ह्यू मध्ये एका पत्रकाराने विचारलं की विरोधकांचं म्हणणं आहे की आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, हे ती मंडळी आहेत जी स्वतःचं इमान विकतात, दुसऱ्या पक्षांमध्ये जातात, पण इथला कार्यकर्ता, इथला प्रत्येक कार्यकर्ता हा अढळ आहे आणि तो सातत्याने पक्षाच्या बरोबर राहणार आहे, तो कधीही दुसऱ्या बाजूला जाणार नाही. आज मला वाटतं इथे खैरे साहेबांनी आपल्याला पक्षाच्या जे इतिवृत्त वाचून दाखवलं त्याच्यामध्ये आतापर्यंत चालू असलेलं कार्य याची माहिती दिलीच. गौतम साहेबांनी त्याच्यामध्ये आपल्याला पक्षाचा इतिहास, विचारधारा याच्यावरती भाष्य केलं. मी विशेष त्याच्यावरती न बोलता फक्त सध्याचं वर्तमान आणि भविष्याची ओढ जी आपल्यासाठी आहे त्यावरतीच भाष्य करेन. आज येत्या काळामध्ये आपल्या पक्षाला अतिशय महत्वाचं स्थान प्राप्त झालेलं आहे. त्याचं विशेष कारण काय, तर या रायगडच्या भूमीमध्ये जिथे आपला पक्ष सर्वात प्रबळ पक्ष म्हणून, शेतकऱ्यांची कामगारांची भूमिका प्रबळतेने मांडणारा पक्ष म्हणून ओळखला जातो, ह्या रायगडच्या भूमीमध्ये येऊ घातलेली तिसरी मुंबई आणि तिसऱ्या मुंबई सारखेच विविध प्रकल्प. गेल्या 10 वर्षाचा इतिहास जर आपण पाहिला तर ह्या तिसऱ्या मुंबईमध्ये होऊ घातलेल्या प्रकल्पांमध्ये बनणारे सर्व प्राधिकरण, जसे की सिडकोच्या नावाखाली नैना आली, MMRDA, MSRDC, Panvel महानगरपालिकेचं वाढीव क्षेत्र, हे सगळे जे प्राधिकरण आलेली आहेत ही आपल्या पनवेल, उरण, पेण, कर्जत, खालापूर, अलिबाग ह्या उत्तर रायगडच्या भागामध्ये आलेले आहेत. तसेच दक्षिण रायगडमध्ये देखील अनेक सारे प्रकल्प आले. ह्या तिसऱ्या मुंबईसाठी अनेक सारे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट, जसं की अलिबाग विरार मल्टीमोडल कॉरिडॉर आहे, त्याचबरोबरीने आपण पाहिलं महाऊर्जाचे हाय टेन्शनचे अनेक सारे टावर आलेले आहेत, गेल किंवा रिलायन्सच्या गॅस लाईन आलेल्या आहेत. या सगळ्या प्रकल्पांचा, या सगळ्या प्राधिकरणांचा, विकास आराखड्यांचा, विकास नियमावलीचा आपल्या शेतकऱ्यांवरती, भूमिपुत्रांवरती होणारा जो परिणाम आहे, ह्या परिणामामुळे सातत्याने आपण काय पाहतो तर आपल्या पक्षाला काम करण्याची जी संधी इथे उपलब्ध झालेली आहे या संधीमध्येच आपल्या पक्षाचं जे महत्व आहे ती प्राप्त झालेलं आहे. येत्या काळामध्ये ज्या प्रकारे आपण गेल्या काही वर्षांमध्ये नैना प्रकल्पामधलं उदाहरण तुम्हाला सांगतो की मी स्वतः आज इथे राज ठाकरे साहेब आपल्याला इथे संबोधित करणार आहेत आणि त्यांनी दरवेळेला तुम्ही पाहिलं असेल त्यांच्या भाषणामध्ये अनेकदा त्यांनी लॅपटॉपवरती प्रेझेंटेशन दिलेलं आहे आणि त्यांच्या संकल्पना मांडलेल्या आहेत. मी देखील सातत्याने आपल्या समोर बऱ्याच वेळेला प्रेझेंटेशन देताना तुम्ही मला पाहिलं असेल आणि या तिसऱ्या मुंबईतल्या अनेक साऱ्या विषयांवरती भाष्य केलेलं आहे. त्याच्यातलीच एक घटना सांगतो की 2019 साली आपण पनवेल, उरण, पेण ह्या 3 तालुक्यांमध्ये होऊ घातलेल्या नैना प्रकल्पामध्ये ज्या पनवेल मधल्या पहिल्या 40 गावांमध्ये टाउन प्लॅनिंग स्कीम मध्ये नैना शेतकऱ्यांची 60% जागा घेऊन शेतकऱ्यांच्या जमिनीपैकी फक्त 40% भूखंड देत होती आणि हा भूखंड देत असताना ज्या प्रकारचे बेटरमेंट चार्जेस जे कोट्यावधी रुपयाचे सर्वसामान्य शेतकऱ्यांकडनं घेतले जात होते तो विषय आपण सभागृहामध्ये मांडला. आपले नेते जयंतभाई पाटील, बाळाराम पाटील साहेबांच्या माध्यमातून तिथे लक्षवेधी झाली. मी स्वतः प्रेझेंटेशन दिलं होतं आणि त्यावेळेला तुर्तास ते बेटरमेंट चार्जेस कॅन्सल झाले. लोकांना या गोष्टीचं गांभीर्य नाही, पण आपल्या शेतकऱ्यांचे 40,000 कोटी रुपयाचे बेटरमेंट चार्जेस आपण त्यावेळेला कॅन्सल करून घेतले होते. आणि अशा प्रकारच्या विविध बदल आपण सातत्याने करत आलेलो आहोत. महाऊर्जा प्रकल्पामध्ये अनेक ठिकाणी आपण सरकारला, अधिकाऱ्यांना त्यांच्या ड्रॉइंग बदलायला लावून, आराखडे बदलायला लावून आपली जमीन शेतकऱ्यांची वाचवलेली आहे. अनेक साऱ्या ठिकाणी आपण आपल्या शेतकऱ्यांना जे भूसंपादनाचे जे फायदे आहेत ते कित्येक पटीने वाढवून दिले आहेत. अशा प्रकारचं जे काम ज्याच्यामध्ये तांत्रिक आणि कायदेशीर गोष्टी अतिशय महत्वाच्या होतात त्याच्यामध्ये काम करण्याची सातत्याने मला संधी मिळत आलेली आहे. आज देखील आपण पाहू शकता की पेणमध्ये आणि उरणमध्ये येऊ घातलेली MMRDA 124 गावं, काय प्रकल्प आहे हा? NTDA म्हणजे सिडको सोबतचा आपला गेल्या 50 वर्षाचा संघर्ष, शेतकऱ्यांचा संघर्ष माहिती असताना देखील सरकारने NTDA प्रकल्प आला. NTDA प्रकल्प काय असतो तर शेतकऱ्यांची संपूर्ण जमीन ही भूसंपादनाखाली जाते. म्हणजे आज तुम्ही शेतकऱ्यांकडनं जमीन काढून घेणार आणि इतर कुठल्या भांडवलदारांना माफक किमतीमध्ये, दरामध्ये देऊन टाकणार. ही जी काही स्कीम त्यांची चालू आहे, जे त्यांनी पूर्वी सिडकोमध्ये देखील केलं होतं आणि आता NTDAच्या नावाखाली MMRDA मार्फत 124 गावं जी पेण आणि उरणमध्ये त्याच्यामध्ये होतंय, ही जी त्यांची संकल्पना आहे त्याच्या विरोधामध्ये आपण जवळजवळ 18,000 हरकती दिल्या. सरकारने काय केलं, या 18,000 हरकतींमध्ये सुनावणी न लावता कायदा पारित केला आणि MMRDA ला इथे NTDA ची निश्चिती करण्यात आलेली आहे. ह्या विषयामध्ये येत्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती आपण आंदोलनाची भूमिका घेऊन या विषयामध्ये बदल घडवून आणणार आहोत. नैना, MMRDA ह्या प्रकारचे जे प्रकल्प आहेत जे शेतकऱ्यांवरती, भूमिपुत्रांवरती सातत्याने वार करतायत आणि त्यांच्या हक्कांचं त्यामुळे आपण ह्या सगळ्या विषयामध्ये बदल घडवून आणणार आहोत. याच बरोबरीने येत्या काही काळामध्ये आपण जी कामं गेल्या 6-8 महिन्यामध्ये केली, ज्याचा उल्लेख मगाशी खैरे साहेबांनी केला, जसं की मी स्वतः एक संकल्पना राबवलेली ट्रिपल ई, एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट आणि त्याचबरोबरीने एन्व्हायरमेंट. एज्युकेशन या विषयामध्ये आपण AI प्रशिक्षण, आपण पाहताय AI मुळे जग बदलतंय. येत्या 10 वर्षामध्ये सर्व्हिस इंडस्ट्री मधले बहुतांशी जॉब हे जाऊन AI करणार आहे. अशा कालावधीमध्ये आपण आपल्या युवकांना, आपल्या जस्ट जे नुकताच पदवीधर झालेत या सगळ्यांना AIचं शिक्षण देण्याची गरज आहे. त्याच्यासाठी आम्ही काम करतोय. येत्या काळामध्ये अनेक AI प्रशिक्षणाची शिबिर आपण भरवणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही पाहिलं गेल्या 6 महिन्यामध्ये आपण 12 रोजगार मेळावे घेतले आणि ह्या 12 रोजगार मेळावे आपण पेण, पनवेल, कर्जत या ठिकाणी घेतले, रोह्यामध्ये घेतले. जवळजवळ 2000 हून अधिक युवकांना आपण रोजगार गेल्या 6 महिन्यामध्ये दिलेला आहे. अशा प्रकारचं काम आपण पक्षाच्या मार्फत करतोय. त्याचबरोबर एन्व्हायरमेंट हा अतिशय महत्वाचा विषय होणार आहे, कारण जेव्हा आपण पाहतो की अशा प्रकारे जसं नवी मुंबई घडली तशीच तिसरी मुंबई घडते आणि आपले हे सगळे तालुके पनवेल, उरण, कर्जत, खालापूर, पेण, अलिबाग याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात येत्या 10 वर्षामध्ये आपल्याला विकास पाहायला मिळणार आहे. फार मोठ्या प्रमाणात शहरीकरण पाहायला मिळणार आहे. या शहरीकरणामुळे आपल्या पर्यावरणावरती होणारा जो बदल आहे या बदलामध्ये कुठेतरी आपण ही भूमिका घ्यायला हवी की पर्यावरणाविषयी फक्त झाडे लावा झाडे जगवा नाही, तर त्याच्याही पलीकडचे कार्यक्रम आपल्याला येत्या दिवसांमध्ये करायचे आहेत. अनेक साऱ्या रिव्होल्युशनरी टेक्नॉलॉजीज आहेत ज्याच्याबद्दल भाष्य करून आपण याच्यामध्ये काम करणार आहोत, त्याच्यावरती विस्तृत बोलणार नाही. पण आज इथे कबुली देतो की ज्या प्रमाणात ज्या प्रकारे आपण इथे जमलेला आहात, आज अनेकांनी उदाहरणं दिली मगाशी की कशा प्रकारे आपल्या शिलेदारांनी कधीही आपला लाल बावटा टाकला नाही आणि आपण देखील टाकणार नाही आणि सातत्याने शेतकऱ्यांसाठी, आपल्या कष्टकऱ्यांसाठी, आपल्या कामगारांसाठी आपण लढत राहणार आहोत. लाल बावटे की, लाल झेंडे की.